नमस्कार, मी आहे अमित महाराज लातूरकर. वारकरी संतवाणी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबा.
सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. मी आहे अमित महाराज लातूरकर. मित्र हो, वारकरी संतवाणी माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. पहिल्यांदा जर तुम्ही या चॅनलवरती आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याला काही पैसे लागणार नाहीत, काही नाही आहे. तेव्हा आज जो मी प्रसंग घेऊन आलो आहे तो प्रसंग फार इंटरेस्टिंग असा हा प्रसंग आहे. मराठवाड्यातील दोन नेते, एक आहेत स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंढे आणि दुसरे आहेत स्वर्गीय विलासरावजी देशमुख. हे दोन्हीही नेते जे आहेत ते मराठवाड्यातले रत्न होते असं म्हटलं जातं. तेव्हा या दोन्हीही नेत्यांनी अगदी संघर्षातून आणि शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, आपलं अस्तित्व त्यांनी निर्माण केलं होतं. तेव्हा यांच्या जीवनामध्ये अनेक अनेक प्रसंग घडले आहेत. त्याचपैकी एक प्रसंग आज मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे, शेअर करणार आहे. गुरुवर्य नामदेव महाराज शास्त्री यांच्या मुखारविंदातून आम्ही हे प्रसंग ऐकलेला आहे, तो तुम्हाला त्या ठिकाणी माहीत असावा आणि तुम्हालाही मुंडे साहेबाविषयी काहीतरी नवीन माहिती मिळेल या हेतूने मी हा व्हिडिओ जो आहे तो तयार करत आहे. तेव्हा मित्र हो, प्रसंग आहे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे हे जेव्हा या महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री होते त्यावेळचा. गुरुवर्य नामदेव महाराज शास्त्री यांनी आळंदी या ठिकाणी एक धर्मशाळा, एक अतिथी भवन, अतिथीगृह जे आहे त्या ठिकाणी त्यांनी बांधलं होतं आणि त्या बिल्डिंगच्या उद्घाटनाकरिता मुंडे साहेबांना त्यांनी त्या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. तेव्हा मुंडे साहेब जे आहे ते आपला लवाजमा घेऊन सगळीच्या सगळी त्या ठिकाणी कार्यकर्ते आणि मंत्र्याचं येणं आहे म्हटल्याच्या नंतर ते काही एकटेच थोडी येतील. अनेक त्या ठिकाणी महाराज मोठे मोठे दिग्गज मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि मुंडे साहेबांच्या हातून त्या ठिकाणी त्या बिल्डिंगचं उद्घाटन होणार होतं. ज्यावेळेस मुंडे साहेब त्या ठिकाणी आले, आल्याच्या नंतर चार पाच मजली ती इमारत आहे आणि त्या इमारतीची पाहणी करण्याकरिता, ती बिल्डिंग पाहण्याकरिता यांना वरती त्या ठिकाणी जायचं होतं. परंतु वाटेतच त्या ठिकाणी ऑफिसमध्ये पूजा हवन विधी वगैरे त्या ठिकाणी होती, म्हणून मुंडे साहेबांनी त्यांची जी चप्पल आहे ती चप्पल बाहेर अंगणातच किंवा त्या जे काही मोकळा पेस होता त्या ठिकाणीच चप्पल काढली आणि पाहणी करण्याकरता वरती गेले. वरती गेल्याच्या नंतर इकडे असं झालं, मुंडे साहेबांची जी ब्रँडेड चप्पल आहे ती चप्पल कोणीतरी चोरली आणि ती इमारत सगळी पाहणी करून आल्याच्या नंतर ज्यावेळेस साहेबांनी चप्पलीचा शोध घेतला तेव्हा चप्पल काही दिसेना. कार्यकर्त्यांनी पाहिले चप्पल साहेबांची काही दिसत नव्हती आणि चप्पल चोरीला गेली, चप्पल चोरीला गेली, साहेबांची चप्पल चोरीला गेली अशी परस्परांमध्ये त्या ठिकाणी चर्चा होत होते.
त्यावेळेस शास्त्रीजी महाराज यांनी सांगितलं, साहेब दोन मिनटे थांबा, दोन मिनिटांमध्ये नवीन चप्पल घेऊन येईल. कार्यकर्त्याला सा त्या ठिकाणी ते सांगत होते. त्यावेळेसच मुंडे साहेब म्हणतात, राहू द्या नका, इथून फक्त गाडीमध्ये तर बसायचं आहे. आणि साहेबांनी त्यांच्या जीवनातला प्रसंग सांगितला, तो फार महत्त्वपूर्ण आहे. मुंडे साहेब म्हणतात की शास्त्रीजी, मी जेव्हा कॉलेज करत होतो त्यावेळेस माझ्या पायाला चप्पल देखील घालायला मिळाली नाही, एवढे हालाकीची परिस्थिती आमची होती. नाथरा ते आंबेजोगाई कधीकधी लॉ करत असताना मी बिना चप्पलाचं पायामध्ये काहीही न घालता आणि खरटे मला टोचायचे, तरी देखील मला त्याचं काही वाटत नाही आहे. का? कारण एवढे मी गरिबीतले दिवस काढलेले आहेत. पायामध्ये आज इथे आलिशान त्या ठिकाणी चप्पल आहेत घालण्याकरता, पण तो प्रसंग मला आठवतोय आणखीनही, असं मुंडे साहेब म्हटले होते. एक वेळ अशी होती की पायात चप्पल घालण्याकरता देखील पैसे नव्हते. आज महाराष्ट्राचा मी उपमुख्यमंत्री आहे, गृहमंत्री आहे, एक चप्पल चोरीला गेली तर मला इथून एक पन्नास एक पावलं बिना चप्पलाचं का चालता येणार नाही का, असं मुंडे साहेब म्हटले होते. तेव्हा असा जो नेता आहे जो अत्यंत गरिबीतून पुढे गेलेला आहे, ज्याच्या जीवनामध्ये अनेक त्यांनी त्या ठिकाणी दुःख पचवलेले आहेत, अशा माणसाला जाण असते आणि अशी जाणकार माणसंच या जगामध्ये मोठे होतात. तेव्हा मुंडे साहेब जे आहेत ते अत्यंत सुंदर असं व्यक्तिमत्व त्यांचं होतं आणि फार प्रभावी व्यक्तिमत्व होतं. अशा मुंडे साहेबांच्या जीवनातला हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला या प्रसंगाबाबतीमध्ये जर अधिक काही माहिती असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये तुमचे कमेंट्स त्या ठिकाणी लिहून पाठवू शकता. तेव्हा या प्रसंगाला या ठिकाणी महाराज मी शेअर करत आहे. हा तुम्हाला व्हिडिओ जर चांगला जर वाटला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हे हा जो व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्ही शेअर करा. धन्यवाद.